खासदारांच्या नावाचा उल्लेख नव्हता, परंतु माजी खासदार यांच्या पीएचा फोन येतोय. जी रणजित नाईक निंबाळकर जे आहेत त्यांच्या नावाचा आता सातत्यानं पुढे नाव यांनी देखील काही पुरावे दाखल केले, महबूब शेख यांनी देखील काही पुरावे दाखवले.
थोडं त्यांना खाली धरायला.
मग आता यामध्ये SIT दाखल केली, यामध्ये खरंच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी जबाब घेतला जाईल का, त्यांना ताब्यात घेतला जाईल का, त्यांची चौकशी होणार का, काय वाटतं?
आता ते आपल्या राज्याचे जे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री हे पेशाने वकील आहेत. ते ज्या दिवशी मुख्यमंत्री, ज्या दिवशी प्रकार घडला त्या दिवशी ते वकील होते. प्रकाराच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस अधीक्षक झाले, चौकशी केली आणि तिसऱ्या दिवशी डायरेक्ट जज झाले. त्यांनी आरोपीला क्लीन चिट देऊन टाकली. असंच म्हणायला काय महाराष्ट्र जनतेला असा अर्थ काढायला काय हरकत नाही.
यामध्ये DYSP असतील, SP असतील किंवा काही API असतील, PSI यांची देखील नावं सातत्याने पुढे येत आहेत. त्या प्रेस नोटमध्ये असतील किंवा त्यांच्या आधीच्या अर्जामध्ये देखील त्या नावाचा उल्लेख केलेला आहे. त्यांची देखील मग आता SIT मार्फत चौकशी होईल का, किंवा तुमची काय वेगळी मागणी आहे का, नवीन कुठल्या तरी SIT मध्ये कुठला अधिकारी पाहिजे असं काही आहे का, किंवा एखाद्या महिला अधिकारी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे?
माझी ह्याच संदर्भात मागणी आहे. माझ्या ज्या मागण्या आहेत मी त्या बीडमध्ये प्रवेश केल्यानंतर सार्वजनिक करणार आहे.
दुसरा मुद्दा असा आहे, त्या महिला आयोगाच्या असतील काही यांनी तर संपदा मुंडे यांनी त्या दिवशी आंदोलन करण्याचा कुठलाही हे ठेवला नाही, विकल्प ठेवला नाही, पर्याय. त्यांनी त्यांच्या पद्धतीने आता ते त्यांना न्याय मिळवून देण्याकडून ज्या पदावर त्या जबाबदारीनं काम करायला पाहिजे, त्या पदाचा वेगळंच.